दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
अनधिकृत गुटखा विरोधात रिपब्लिकन सेना आक्रमक-पँथर आर्मीच्यावतीने आंदोलन छेडणार. रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा व पँथर आर्मीच्या वतीने रायगड जिल्ह्यातील खालापूर, खोपोली, रसायनी चौक, वावोशी या भागात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री होत आहे. या मादक पदार्थ धोरणाविरोधात रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा व पँथर आर्मी आक्रमक झाली असून खालापूर व खोपोली पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले असून सात दिवसाच्या आत हे अनधिकृत धंदे जर का बंद झाले नाहीत तर संघटनेच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येणार आहे. सध्याच्या काळात तरुण पिढी ही मादक व अंमली पदार्थाच्या व्यसनाच्या आहारी गेलेली असून अनेकांचे जीवन व अनेकांचे संसार देखील उद्ध्वस्त झालेले आहेत. रायगड जिल्ह्यातील खालापूर, खोपोली, रसायनी, वावोशी या भागातील शाळा कॉलेजच्या आजूबाजूला अनेक प्रकारचा गुटखा विक्री हा मोठ्या प्रमाणात होत असून तरुण पिढी ही व्यसनाच्या आहारी गेलेली आहे. या दुष्टकृत्याची आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेना व पँथर आर्मी यांच्या वतीने दखल घेत उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले आहे. खोपोली, खालापूरसारख्या मोठ्या शहरात खुलेआम गुटखा मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येत असल्याची माहिती संघटनेच्या पदाधिकारी यांना मिळाली आहे. त्याविरोधात त्यांनी येणाऱ्या मालावर त्वरित बंदी घालावी अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. जर आठ दिवसात गुटखा विक्री बंद झाली नाही तर संघटनेच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पँथर आर्मीचे महाराष्ट्र अध्यक्ष सुशीलभाई जाधव, रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुफियान मुकादम, पनवेल शहर अध्यक्ष जमील पठाण, सलमान मुकादम, आशिष खंडागले यांच्या वतीने देण्यात आली आहे. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज रायगड जिल्ह्यामधील खालापूर तालुका या ठिकाणी आम्ही आहोत. खालापूरमध्ये येण्याचं कारण, खालापूरमध्ये जे अनधिकृतपणे, बेकायदेशीरपणे जे गुटखे विकणारे माफिया आहेत, त्यांनी या खालापूर, खोपोली, रासायनिक चौक, वावशी या शहरामध्ये थैमान घातलेला आहे.
या गुटख्याचे अनेक तरुण शिकार होतात. मग ते कॉलेज असतील, शाळा असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते. आमच्या तालुक्यातला हा सुशिक्षित वर्ग आहे, हा वर्ग कुठेतरी या गुटख्याच्या मागे लागलेला आहे आणि हे गुटखा खाल्ल्यानंतर बऱ्याचशा मुलांना कॅन्सरसारखे आजार देखील निर्माण झालेले आहेत. आणि यांना अभय देण्याचं काम कोण करतो? यांना इथलं अभय देण्याचं काम हे पोलीस प्रशासन असेल, इथले काही गुंड लोक असतील, हे अभय देण्याचं काम करतात आणि यांच्या आशीर्वादाने हे सर्व धंदे या तालुक्यामध्ये चालू आहेत. महाराष्ट्र शासनाने हे धंदे सर्व बंद केलेले आहेत, तरी सुद्धा यांच्या काहीतरी पॉलिटिकल लेवल असेल, पोलीस प्रशासनाचे हात असेल, असू शकतो, तर यांच्या आशीर्वादाने हे धंदे चालू आहेत. हे धंदे आम्ही या ठिकाणी बंद करण्यासाठी आलेलो आहोत. व आमची रिपब्लिकन सेना असेल, पॅन्थर आर्मी असेल, अशा बऱ्याचशा संघटनांनी आम्हाला पाठिंबा देखील या ठिकाणी दिलेला आहे. आणि आज या अनुषंगाने आम्ही खालापूरचे डी वाय एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. खा खालापूरचे पोलीस ठाण्याला पवार साहेबांना देखील भेटून निवेदन दिलंय. खोपोलीच्या शहराच्या पी आयना सुद्धा सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत सर्व सिनियर पी आयना निवेदन आम्ही लेखी स्वरूपात संघटनेच्या वतीने, पक्षाच्या वतीने दिलेले आहे. तर आम्ही आवाहन करतोय की येणाऱ्या सात दिवसामध्ये हे गुटखा विक्रेते आहेत यांच्यावर आळा घाला, ताबा घाला. अन्यथा जर आम्ही रिपब्लिकन सेनेची आणि पॅन्थरची सर्व टीम जर रस्त्यावर उतरलो तर आमच्या पद्धतीने आम्ही यांना आळा घालू आणि याला जबाबदार इथलं स्थानिक प्रशासन असेल. आम्ही पूर्ण या तालुक्याचा सर्वे केलेला आहे. कुठल्या कुठल्या ठिकाणी या विक्री होतात, कुठल्या ठिकाणी गाड्या येतात, या सर्व आम्हाला माहिती आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो की बाबांनो, तुम्हाला लाख लाख दीड दीड लाख पगार आहे, त्याच्यामध्ये खुश राहा. जर अशा धंद्यांना जर अभय देण्याचं काम केलं तर आम्हाला आमच्या जनतेसाठी रस्त्यावर उतरावं लागेल आणि रस्त्यावर उतरल्यानंतर जे परिणाम होतील त्याला तुम्हाला सामोरं जावं लागेल. आठ दिवसाच्या आतमध्ये जर हे धंदे बंद झाले नाही तर रिपब्लिकन सेना आणि पॅन्थरच्या वतीने मोठं आंदोलन उभं करू आणि याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल. जय भीम, जय शिवराय, जय पॅन्थर.